ही विनंती. चला, दिंडीमध्ये तुळशी वृंदावन घेऊन यायचे. काय हा, तुळशी तुळशी वृंदावन घेऊन यायचे. नुसती पोती भरून नाही जायची, तुळशी वाटायची नाही, खराब होत्या. प्रसाद घेऊन जा. चला, पाणी घेऊन आलेल्या ताई त्यांना प्रसाद देण्यात आहे. चला, दिंडीतून महिला, समोरच्या दिंडीतून महिला त्यांना प्रसाद देण्यात येत आहे. त्या ताई त्यांना नेऊन द्या. पाण्यावाल्या पाण्यावाल्या महिला या काही तुळशी वृंदावन घेऊन आलेल्या महिलांचा प्रसाद देऊन सन्मानित करण्यात आहे. पाणी नाही आमच्याकडे, पाणी कुठे? महाराष्ट्र राज्यामध्ये व्यसनमुक्ती नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतनं व्यसनमुक्ती झालीच पाहिजे. कुठल्याही प्रकारचं व्यसन करून दिंडीतील भाविकांना त्रास होणार नाही याचं मद्यपान करून येणाऱ्या लोकांनी काळजी घ्यावी, नाहीतर आपला यथोचित सन्मान करणे.
रामकृष्ण हरी माऊली. तीर्थक्षेत्र आळंदी ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा, पाऊले चालती पंढरीची वाट. भरपूर गर्दी आहे बघा, हे गर्दी किती आहे. नजर जाईल तिकडे वारकरी दिसते बघा, हे सगळीकडे वारकरी.
अरे बारके असते ते वजन नाही होत का? मोठ्या उठलं पाहिजे हे सगळे बारक्या बारके.
चला, अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा, लाईक करा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी कारण पुढचे व्हिडिओ येत जाईल माझे तुम्हाला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.